नमस्ते. आज आपण पाहणार आहोत शेती तंत्रज्ञान, म्हणजे हल्ली राज्यामध्ये तसेच देशामध्ये विविध फळांची लागवड केली जाते आणि त्या लागवडी चांगल्या पद्धतीने आज जोपासल्या जाऊ लागल्या आहेत. आपण अनेक ठिकाणी पाहतो, आंबे लागवड असेल, चिक्कू लागवड असेल, पपई लागवड असेल, नारळांची लागवड असेल किंवा अन्य सर्व फळांच्या ह्या लागवडी हा मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये केल्या जातात आणि चांगल्या पद्धतीनं उत्पन्न हे घेऊन एक चांगल्या क्वालिटीची फळं बाजारपेठेमध्ये येतात. अशाच प्रकारची आता जास्तीत जास्त लागवडी माळरानावर, ज्याला आपण ड्रॅगन फ्रूट्स म्हणतो, अशा लागवडी हा आता मोठ्या प्रमाणात होऊ लागल्या आहेत. आणि अशा लागवडी या खडकाळ तशाच माळरानावर अशा पद्धतीने केल्या जातात, ज्याला खंबे उभे करून त्या ठिकाणी ड्रॅगन फ्रूटचं रोपटं लावलं जातं. एक छोटंच असतं हाताच्या आकारा एवढं आणि त्याला खंबा आणि खंबे उभे करून नंतर ते त्यावर तारा चढवल्या जातात आणि कमी पाण्यामध्ये हे पीक येते. तर ड्रॅगन फ्रूट म्हणलं की आता त्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे. आज बघतो की आपण दिवसेंदिवस लोकांच्या शरीरात होणारे बदल आणि रक्तातील कमी होणाऱ्या पेशी यामुळे ड्रॅगन फ्रूट किंवा केवीचं फळ अशा फळांना चांगल्या प्रकारे आता मागणी होऊ लागली आहे आणि हे प्रमाण आता दिवसेंदिवस आपण पाहतोय जास्तच होऊ लागलेलं आहे. त्यामुळं ज्या लोकांच्या शरीरामध्ये ज्यावेळेस पेशींचं प्रमाण कमी होतं त्यावेळेस डॉक्टर्स अशा प्रकारची फळं खाण्याचा सल्ला देतात, जेणेकरून त्यामुळे पेशी या मोठ्या प्रमाणात वाढल्या जातात.
म्हणजे पेशी वाढण्याचे त्यामध्ये जे गुणधर्म आहेत त्यामुळं ड्रॅगन फ्रूट आणि केवीचं फ्रूट याचा सर्रास जास्त प्रमाणामध्ये वापर केला जातो आणि ही फळं आता मोठ्या प्रमाणात बाजारपेठेमध्ये येऊ लागलेली आहेत. असंच माण तालुक्यामध्ये पिंपरी या गावी गेले असताना त्या ठिकाणी अप्पा सर राजगे यांनी आपल्या खडकाळ माळावर सर्वसाधारण 3 ते 4 एकरामध्ये ड्रॅगन फ्रूटची लागवड केलेली आहे. आपण ती पाहू शकता की कशा प्रकारे आहे ते आणि पाहत आहातच या व्हिडिओच्या माध्यमातून. आज ते ज्यावेळेस मी या शेतीजवळ गेलो त्यावेळेस राजगे त्या ठिकाणी होते, परंतु मी त्यांच्या थोडक्यामध्ये बातचीत केली. संपूर्ण माहिती या संबंधी घेण्याचं राहिलं गेलं आणि मी आपल्याला त्यामुळे संपूर्ण माहिती, येणारा खर्च, निघणारं उत्पन्न याबाबत थोडीशी माहिती न घेतल्या कारणाने मी आपल्याला ती सांगू शकत नाही. परंतु अंदाजित त्यांनी सांगितलं की उत्पन्न घेतल्यानंतर निश्चित चांगल्या पद्धतीने यामध्ये फायदा होतो आणि याला चांगल्या प्रकारे मोठ्या प्रमाणात याला मागणी आहे. आणि अशा प्रकारची ही शेती ही आज महाराष्ट्रात तसेच सातारा जिल्ह्याच्या खटाव तालुक्यामध्ये माळरानावर बरेच ठिकाणी ही शेती घेतली गेलेली आहे आणि ती दिसून येते. आणि पुसेगावच्या मार्केटमध्ये ही फळे अगदी सर्रासपणे विक्रीला आलेली दिसतात. आणि ह्या फळाचा जो गुणधर्म आहे, जो पेशी वाढवण्याचा, त्यामुळं मोठ्या प्रमाणात याचा खपही होत असतो आणि ते शेतकऱ्याला निश्चितच फायद्याचं पीक आहे असं म्हणलं तर वावगे ठरणार नाही. तर ही एक आपण अंदाजित माहिती या ठिकाणी आपण सांगत आहोत किंवा लोकांच्या समोर मांडत आहोत. आणि या प्रकारचं या शेतीचं उत्पन्न आता बऱ्यापैकी या विभागामध्ये, या तालुक्यामध्ये होऊ लागलं आहे. तर या शेतीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात कमी खर्चामध्ये आणि कमी कमी पाण्यामध्ये ही शेती चांगल्या पद्धतीने फुलवली जाते, एवढं मात्र यातून हे सिद्ध होतं. आणि निश्चितच या शेतकऱ्यांनी अशा प्रकारची शेती पाहून या शेतीची लागवड करावी असंही माझं मत आहे. नमस्ते, धन्यवाद.